मी अक्षता म्हात्रे बोलतीये. त्या दिवशी माझ्या मनात मोठं वादळ सुरू होते. त्या दिवशी माझ्या मनात मोठे वादळ सुरू होते. सैरवैर मन माझे इकडून तिकडे धावत होतं. खरे तर लग्न झाल्यापासून नेहमीच हे घडायचे. ते मन मात्र एकटं खोलीत जाऊन उशीला बिलगून ढसाढसा रडायचं. परत एकदा उठायचे, परत एकदा उठायचे, स्वतःलाच मी सावरायचे. उद्या नक्की सगळं ठीक होईल म्हणून स्वतःलाच मी समजवायचे. उद्या नक्की सगळं ठीक होईल म्हणून स्वतःलाच मी समजवायचे. रोज रोज तोच त्रास, रोज रोज तोच त्रास, मिळत नव्हता मला अन्नाचा एक नीट सुखाचा घास. उद्या उद्या करता ठीक काही झालंच नाही. उद्या उद्या करता ठीक काही झालंच नाही. आनंदाने आयुष्य जगण्यासाठी आता आयुष्यच माझं उरलं नाही. आईबाबाला त्रास नको म्हणून खरं काही त्यांना सांगितलंच नाही. आईबाबाला त्रास नको म्हणून खरं काही त्यांना सांगितलंच नाही. नवऱ्यासोबत सुखी संसार करायचा होता, बाकी दुसरं काहीच नाही. छळलं सगळ्यांनी खूप मला त्या घरी, छळलं सगळ्यांनी खूप मला त्या घरी. कसं जगू मग मी नवऱ्याची होऊन परी. परीसारखं त्यानं कधी मला जपलंच नाही. परीसारखं त्यानं मला कधी जपलंच नाही. आयुष्य पुढे जगण्यासाठी आता आयुष्यच उरलं नाही. आयुष्य पुढे जगण्यासाठी आता आयुष्यच उरलं नाही. केला होता विचार खूप वेळा जाते आता माहेरी. केला होता विचार खूप वेळा जाते आता माहेरी, पण काय करणार, ओझं म्हणून कुणावर राहायचंच नव्हतं कोणत्याच घरी. लहानपणापासून आजीचे वाक्य ऐकले होते मी. लहानपणापासून आजीचे वाक्य ऐकले होते मी. लग्न झाल्यावर सासरच स्त्रीचं घर असतं सांगितलं होतं तिने. लग्न झाल्यावर सासरच तिचं खरं घर असतं सांगितलं होतं तिने. म्हणून मनातल्या गोष्टी मी मनातच ठेवल्या. म्हणून मनातल्या गोष्टी मी मनातच ठेवल्या. एक दिवस नवरा नक्की सुधारेल हा विश्वास मी ठेवला. पण सासरच्या माणसांपुढे तो कधी गेलाच नाही. पण सासरच्या माणसांपुढे तो कधी गेलाच नाही. बायको म्हणून माझा कधी आदर त्यानं केलाच नाही. आज तुम्ही म्हणता मला न्याय मिळू दे. आज तुम्ही म्हणतात मला न्याय मिळू दे, पण जिवंतपणे माहेरी गेली असते तर तुम्हीच लोकांनी परत जिवंतपणे मला मारले असते. तुम्हीच लोकांनी जिवंतपणे परत मला मारले असते. एकट्या लेकराला एकटी आई म्हणून सांभाळताना, एकट्या लेकराला एकटी आई म्हणून सांभाळताना माझ्या चरित्र्यावर तुम्हीच परत प्रश्न विचारले असते.
जगावं तरी कसं, जगावं तरी कसं हा सारखा मनात विचार यायचा. छोट्याशा त्या लेकराकडे बघून रोजचाच दिवस माझा असाच जायचा. छोट्याशा त्या लेकराकडे बघून रोजचाच दिवस असाच माझा जायचा. त्याही दिवशी तेच घडलं, त्याही दिवशी तेच घडलं. घरात आमच्या भांडण झालं. शांत डोक्यानं विचार करण्यासाठी एकटीच मी घराबाहेर पडले. शांत डोक्यानं विचार करण्यासाठी एकटीच मी घराबाहेर पडले आणि काय सांगू माझ्या छोट्याशा त्या लेकराला अनाथ करून बसले. आणि काय सांगू माझ्या त्या छोट्याशा लेकराला अनाथ करून बसले. जगात चांगली लोकही असतात म्हणून, जगात चांगली लोकही असतात म्हणून मंदिरातील पुजाऱ्यांवर विश्वास ठेवून बसले आणि चांगली चुंगली मी त्यांच्या जाळ्यात माहिती नाही कशी काय फसले. आणि चांगली चुंगली मी त्यांच्या जाळ्यात माहिती नाही कशी काय फसले. आळीपाळीने ते माझ्या शरीरावर डसले, आळीपाळीने ते माझ्या शरीरावर डसले. काय माहीत कशी काय यांच्या डावात मी अशी फसले. वाटलं होतं कशी तरी बाहेर पडेल यातून, वाटलं होतं कशी तरी बाहेर पडेल यातून माझ्या त्या लेकरासाठी. पण काय करू, पण काय करू, प्राणच उरले नव्हते त्या मंदिरातून बाहेर पडण्यासाठी. सगळं ठीक होईल म्हणता म्हणता आयुष्यच माझं संपलं. सगळं ठीक होईल म्हणता म्हणता आयुष्यच माझं संपलं. लेकरू मात्र माझं अनाथ होऊन बसलं, लेकरू मात्र माझं अनाथ होऊन बसलं. भावपूर्ण श्रद्धांजली आपल्या अक्षता ताईंसाठी. धन्यवाद.